नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा सोयाबीन पुलाव बनवणार आहोत. झटपट होणारा, तेवढाच टेस्टी, चवीला अप्रतिम लागतो. करून बघा तुम्ही एकदा. म्हणजे तुमच्याकडे काही भाजी नसेल किंवा तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, कसली भारी लागते सोयाबीन पुलाव. सेम आपण पुलाव बनवतो त्याच, म्हणजे आपण सगळ्या वस्तू वापरणार, काय काय त्याच्यामध्ये टाकणार आपण, त्या सगळ्या आपण ज्या पुलावला वापरतो तेच प्रमाण आपण सोयाबीन पुलाला पुलावला पण वापरणार आहोत. तर त्याच पद्धतीने बनवून बघा. तेल टाकून घ्यायचे आपल्याला, तेल थोडं जास्त टाकायचं. खडे मसाले टाकायचे, खडे मसाले तुम्हाला आवडतील ते टाका, लवंग मिरे सोडून तुम्हाला आवडतील ते टाका. खडे मसाले मी तेजपत्ता टाकला आहे, दालचिनी, चक्रीफूल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये खडे मसाले मस्त असे परतून घ्यायचे. त्यानंतर दोन कांदे घेतलेले आहेत मी उभे चिरून, पातळ कांदा चिरून घ्यायचा, झटपट तेलामध्ये परतून जातो. मीठ टाकून घेतलेलं आहे मी. सोयाबीन आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये जो फेस निघतो ना तो पूर्ण गेला पाहिजे निघून. मस्त तिथपर्यंत धुवायचे आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये बिलकुल तो फेस राहिला नाही पाहिजे. तर इथे आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटोच्या बिया पण काढून घ्यायच्या आहेत आपल्याला, नंतर आपल्याला टोमॅटोचा वापर करायचा आहे. तर इथे मी दोन टोमॅटो घेतले. टोमॅटो आपल्याला मस्त असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता मी कांदा बघा इथपर्यंतच परतून घ्यायचा आहे, आपल्याला जास्त कांदा परतवायचा नाही आहे. टोमॅटो टाकून घेतलेला आहे, दोन टोमॅटो टाकलेले, टोमॅटो मस्त चिरून घेतलेले ते पण टाकून घेतलेत. कांदा टोमॅटो खूप परतवायचा नाही, कारण आपण तांदळामध्ये पण परतवणार आहोत. तर इथे कांदा टोमॅटो परततोय तोपर्यंत मी एक मसाला वाटून घेते. आपला हिरवा मसाला सिक्रेट मसाला आहे मित्रांनो, बिर्याणीसाठी कोणताही पुलाव बनवत असाल तुम्ही नक्की तो मसाल्याचा वापर करा, कोणताही पुलाव छान लागतो. इथे कांदा टोमॅटो आपला परततो तोपर्यंत वाटून घेते. मसाल्यामध्ये मी काय काय घेतलेले तुम्हाला सांगते. हिरवी मिरची घेतली, लसूण, अद्रक, जिरं, कोथिंबीर जास्त घ्यायची, थोडासा पुदिना घ्यायचा आणि पाणी न टाकता आपल्याला हा मसाला जाडसर वाटून घ्यायचा आहे. खूप बारीक पेस्ट करायची नाही, च म्हणजे टेस्ट येत नाही त्याने. कांदा टोमॅटो बघा मस्त असा परतून झालेला आहे. आता हा हिरवा मसाला मी बघा न पाणी टाकता वाटलेला आहे, जाडसर ठेवलेला आहे, छान टेस्ट लागते. परत एकदा सांगते तुम्हाला, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरं, भरपूर सारी कोथिंबीर आणि पुदिना पाणी न टाकता वाटून घ्यायचा आपल्याला. आता तो मसाला मी कांदा टोमॅटोमध्ये परतून घेत आहे. पूर्ण कच्चा मसाला आहे, तर आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. त्याचा पूर्ण आपण जेवढ्या वस्तू टाकल्या त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. साईडला मी तांदूळ भिजवून ठेवलेले आहेत.
तांदूळ आपल्याला म्हणजे आपण जेव्हा पुलाव बनवतो ना तर तांदूळ मोठा पाहिजे आणि शिजल्यानंतर एकदम असा मस्त मोठा झाला पाहिजे असा तांदूळ वापरायचा. दावतचा वापरा किंवा बिर्याणीचा वापरा, तुम्ही कोणताही वापरू शकता किंवा इंडिया गेट वगैरे वापरू शकता. तर इथे आपला कांदा, टोमॅटो, गरम मसाले सगळं छान परतत आहे. हळद टाकून घेतली अर्धा चमचा मी इथे. तर मला कधी जेवण बनवायचा कंटाळा आला, भाजीला काही नसेल तर मी नक्कीच आठवड्यातून एकदा सोयाबीन किंवा आपला व्हेजिटेबल पुलाव तो बनवते. ते ते परततो आहे. आता मी याच्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहे. पाणी एक साईडला कोमट होण्यासाठी पण ठेवून द्यायचं. कसं पाणी आपण कोमट टाकलं ना आपला भात पण पटकन रेडी होतो. सोयाबीन टाकून घ्यायचं आहे बघा. सोयाबीन एकदम स्वच्छ धुवायचं मैत्रिणींना, स्वच्छ धुवून घ्यायचं सोयाबीन. सोयाबीन आता मी टाकून घेतले. सोयाबीन छान असं परतून घ्यायचं. सोयाबीनच्या आतपर्यंत पूर्ण मसाला आपला गेला पाहिजे. जो आपण मसाला इथे तेलामध्ये परतून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो सगळा मसाला सोयाबीनमध्ये छान परतला पाहिजे. इथे माझ्याकडे थोड्याशा भाज्या होत्या, कोबी होता, गाजर, शिमला मिरची होते, थोडे वाटीभर होतं ते पण मी त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता इथे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आपल्याला बघा. फक्त मी तीन वाट्या घेतलेल्या, छोट्या तीन वाट्या घेतलेल्या, पूर्ण कढईभर झालेला हा पुलाव. आता तांदूळ टाकून घेतले तर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तिथे मी परतून घेते. कलर पण खूप छान आलेला आहे मैत्रिणी, चव अप्रतिम. तुम्ही फक्त एकदा करून बघा सोयाबीनचा हा पुलाव. सोयाबीन पण खायला खूप छान लागते. त्याच्या वड्या होतात, तुम्ही सुकी भाजी बनवू शकता वड्या याची किंवा सोयाबीनची, किंवा पातळ पण भाजी बनवू शकता. खूप अशा खूप प्रकार सोयाबीनचे बनले जातात. आता इथे बघा तांदूळ परतून झालेले. आता आपल्याला पाणी टाकायचं, कोमट पाणी. आणि याच्यामध्येच मी थोडासा गरम मसाला पण पावडर नाही टाकला तरी चालेल, कारण का आपण खडे मसाले पण टाकलेत, हिरवी मिरची पण वाटून टाकली. तिखट जास्त होत असेल तर गरम मसाला नका टाकू. मी थोडासा टेस्टसाठी टाकलेला आहे. एव्हरेस्टचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे, छान लागते. तर मसाला टाकला आहे, परत एकदा परतून घ्यायचं, पाणी टाकायचं आहे. त्यानंतर मी उकळी येऊन देणार, दोन ते तीन मिनटं फुल गॅस ठेवायचा मैत्रिणींनो. त्याच्यातलं पूर्ण पाणी सुकलं मग वाफेवर भात शिजून द्यायचा. खूप छान भात फुलला जातो. कमी गॅसवर पहिला ठेवायचाच नाही, एकदम फुल गॅसवर उकळी येऊन द्यायची. तर बघा मी कोमट पाणी टाकलेलं आहे, कोमट पाण्याने लगेच उकळी येते. आणि कलर पण बघा केवढा मस्त आलेला आहे.
मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली सोयाबीनची नक्की तुम्ही बनवून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील ना मैत्रिणी, नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आता उकळी आल्यानंतर मी झाकण ठेवणार आहे आणि ही उकळी आल्यानंतर झाकण ठेवलं ना, एक मिनिटाने झाकण काढायचं आपल्याला, कारण काय होतं सोयाबीन पूर्ण वरती येते, भात आपला पूर्ण खाली राहतो, त्याच्यामुळे मिक्स करायचं आणि मग नंतर एकदा झाकण ठेवून द्यायचं परत, म्हणजे कसं सोयाबीन पूर्ण भातामध्ये मिक्स होते. तर इथे बघा फुल उकळी आलेली आहे. कोथिंबीर जास्त वापरल्याने ना कलर पण छान येतो आणि टेस्ट पण आपल्या बा कोणता पण पुलाव असू दे, बिर्याणी असू दे किंवा व्हेज पुलाव असू दे, त्याची टेस्ट वाढते. आता मी झाकण ठेवणार आहे फुल गॅस, म्हणजे फुल गॅसवर आता झाले उकळून, झाकण ठेवायचं आहे. एक मिनटाच्या नंतर परत झाकण काढायचं, व्यवस्थित भात मिक्स करायचा, झाकण ठेवून द्यायचं. तीन ते चार मिनटासाठी कमी गॅस ठेवायचा. एकदम मस्त असा पुलाव तयार होतो मैत्रिणी, कसला भारी लागतो. व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच करून बघा माझ्या पद्धतीने. तुम्ही बाहेरचा पण पुलाव बिलकुल आणणार नाही. पुलावच्या पण भरपूर माझी रेसिपी टाकलेल्या आहेत, बिर्याणीच्या पण रेसिपी टाकलेल्या आहेत, नक्की तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा. तर तुम्हाला दाखवते आपला सोयाबीन पुलाव रेडी झालेला आहे. वाव, मस्त कलर बघा आणि फुलला पण बघा किती, आणि एक एक शीत एकदम वेगळा वेगळा झालेला आहे बघा. मैत्रिणींनो, माझी सोयाबीनची रेसिपी, पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाय.